नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. बऱ्याच वेळ झाला मित्रांनो कमेंट करताय की बकासूरचा पायरा कोण आहे किंवा कोणाबरोबर पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि दुर्गा हीच गाडी आज पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा गट मित्रांनो चेंज झाला आहे. गट क्रमांक नऊमध्ये बकासूर आणि दुर्गा ही गाडी तुम्हाला मित्रांनो थोड्या वेळामध्ये पळताना दिसेल. बरेच जण सारखे कमेंट करताय तुम्ही. आत्ताच अपडेट मिळाले, गट क्रमांक नऊमध्ये पळेल आणि दुर्गा आणि बकासूर हीच गाडी पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठलानांचा तेजा आणि देवान्या दाखल झालेत. गर्णिकेचा राजा पण आलेला आहे मैदानामध्ये. डॉर्लेकरांचा हरण्या आणि मानगरचं वादळ पळायला गेलंय. साई आणि सम्राट पळणार आहे. असे काही टॉपच्या गाड्या आहेत आणि गर्णिकेचा राजा आणि कळंबीकरांचा शंभू ही एक गाडी तुम्हाला आज मित्रांनो पळताना दिसणार आहे. अजून सर्जेची मित्रांनो फक्त अपडेट मिळालेली नाही आहे. सर्जेचे अपडेट घ्यायचा प्रयत्न केला पण सर्जेचे अपडेट काही मिळाले नाही. जर अपडेट मिळाले की लगेच तुमच्यावरून पोचवूयात. आणि किरण अप्पांचा रैना दाखल झाला आहे. रैना आणि वाटेगावचा बादल ही एक गाडी मित्रांनो आज तुम्हाला या श्री गणेश केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आणि इतर जी काय अपडेट असेल ती पण पोचवूयात. मैदानाला आत्ता सुरुवात झाली. एक ते पाच गट पळाय गेलेत. वादळ आणि डॉर्लीचा हरण्या या गटामध्ये पळायला गेला मित्रांनो. पुढची जी काही अपडेट असेल ती पण तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मैदानाची पूर्ण अपडेट जी काय असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. एक्केचाळीसच गट आहेत मित्रांनो, त्यामुळे थोडंसं लेट मैदान सुरू झालं आहे. आता एक ते पाच गट पळाय गेलेत आणि मैदानाची पुढची जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. धन्यवाद.